नमस्कार, मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. पेन्शन नियमात बदल. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन, सेवानिवृत्तीनंतर उपदानाची रक्कम मिळणार नाही. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे सरकारकडून पेन्शन नियमात बदल. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारकडून पेन्शन नियमात मोठा बदल. आता या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन पासून राहावे लागणार वंचित. तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना आणि इतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शेअर करण्यास विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता सरकारकडून पेन्शन नियमात फार मोठे बदल करण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन हवी असेल तर आता केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन नियमानुसार नियमाचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा नव्या नियमाचे पालन न केल्यास सेवानिवृत्तीनंतर व पेन्शन व उपदानाची सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि निवृत्तीची रक्कम मिळवण्यासाठी सेवाकालामधील वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर सेवाकालामध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास त्याचे पेन्शनही बंद करण्यात येईल असेही नमूद करण्यात आले आहे. हे नियम केंद्र सरकारने लागू करण्यात आले आहे आणि केले आहे. आता हे नियम राज्य सरकारने देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस सन दोन हजार एकवीस मधील ही तरतूद नमूद करण्यात आली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायप्रविष्ट कार्यवाही झाल्यावर पेन्शन प्राप्तीसाठी सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्ती परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू आहेत. तसेच शिवाय निवृत्ती नंतर पेन्शन, सेवानिवृत्ती उपदान लाभ घेत असल्यास सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून आतापर्यंत होणारी आर्थिक लाभाची घेतलेली वसुली वसूल करण्यात येईल. त्यामुळे आता पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांना वर्तणूक करणे चांगली करणे आवश्यक आहे. त्यामुळे आता पेन्शन आणि इतर आर्थिक लाभाकरता कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झालेले असल्यास त्यातून निर्दोष सुटकाही झालेली असणे आवश्यक आहे. गंभीर गुन्हा झालेला असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. पुन्हा भेटूया आमच्या Active Education YouTube चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा आणि काळजी घ्या. आजचा दिवस आपल्या सुख समाधानाचा जावो ही सदिच्छा व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.